जरी तिची अजून ऑर्डर आली नसली तरी सुद्धा ती पत्नी आहे आणि तुम्हाला सुनेला असं बाहेर काढून टाकायचा अधिकार नाही आहे. जी भीषण परिस्थिती आणि भीषण पद्धतीने मारहाण करून तिचा खूनच म्हणता येईल आपण एका प्रकारे मृत्यूला तिला, तर आधीच वेळेवरती महिलांना मदत होऊ शकेल किंवा केसेस झाल्यावर आरोपी पकडणं सोपं होऊ शकेल.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी. वैशाली हगवणेच्या निमित्ताने एकंदरीतच महिलांच्या शोषणाची जणू काही साखळीच आपल्या समोर येताना आपल्याला दिसत आहेत. या प्रकरणामध्ये एक वैशाली हगवणेच्या निमित्ताने अनेक महिला अडकल्या गेल्यात किंवा त्या निमित्ताने त्यांच्या केसेस बाहेर येताना आपल्याला दिसत आहेत. खरं तर इतकी वर्ष महिलांचे प्रश्न महाराष्ट्रामध्ये चर्चिले जात आहेत, पण अजूनही महिला या विक्टीम का ठरतायत या सगळ्या बाबींवर प्रकाश टाकण्यासाठी आज आपण निमंत्रित केलेलं आहे डॉक्टर neelam gorhe यांना. neelam gorhe यांना सगळे आपण ओळखतोच, कारण महाराष्ट्रातल्या कुठल्याही भागामध्ये जेव्हा काही महिला प्रश्न निर्माण होतात तेव्हा विधान परिषदेच्या उपसभापती त्या आत्ता झालेल्या असल्या तरीही आपण त्यांना खास करून महिला प्रश्नांसाठी म्हणून ओळखलं जातं. नीलमताई, स्वागत आहे तुमचं Max Woman मध्ये. जसं मी म्हटलं की गेली कित्येक वर्ष आपण हुंडाबळी या फक्त शब्दाच्या विरोधात लढत होतो. मधल्या काळामध्ये हुंडाबळी हे गेल्याचं आपल्याला दिसून येत होतं, म्हणजे वर्तमानपत्रात कुठेही तसे रिपोर्टिंग आपल्याला दिसत नव्हते. पण अचानक वैशाली हगवणेच्या निमित्ताने म्हणूयात अनेक केसेस ह्या पुन्हा समोर येताना दिसत आहेत. अजूनही हुंड्यासाठी महिलांना जीव नक्की का गमवावा लागतोय?
एक तर सातत्याने खरं तर हुंडाबळीचं नोंद जी पाहिली तर संख्या प्रत्येक वेळेला आपल्याला वाढताना दिसते भारतीय स्तरावरती आणि आपल्याकडे सुद्धा. परंतु पुण्यामधल्या माध्यमांनी त्याच्याकडे लक्ष वेधलं जास्त मोठ्या प्रमाणामध्ये आणि एक उच्चपदस्थ असल्यामुळे जामीन न मिळताच आरोपी गुंगारा दिलेला आहे हे समोर आलं. तसंच आर्थिकदृष्ट्या ज्यांची परिस्थिती चांगली आहे अशांनी किती मर्यादेपर्यंत हट्ट सासरच्यांचे पूर्ण करायचे हा एक मुद्दा त्याच्यामधून जसा समोर आला, तसंच पुणे शहराच्या जवळ असणाऱ्या गावांच्या मध्ये जी भीषण परिस्थिती आणि भीषण पद्धतीने मारहाण करून तिचा खूनच म्हणता येईल आपण एका प्रकारे मृत्यूला तिला भाग पाडण्यामध्ये आलं. ते सगळं पाहिल्यानंतर हा तीन प्रश्न मनामध्ये उभे राहतात. एक म्हणजे पालकांनी मुलींना कुठल्या थरावर गेलं की थांबवून स्वतःच्या घरी आणलं पाहिजे किंवा तिथे नांदवण्याचा हट्ट जो आहे तो कुठेतरी सोडून दिला पाहिजे, हा एक प्रश्न येतो. दुसरं म्हणजे आसपासचे लोक, पोलीस स्टेशनचे लोक पहिल्या सुनेच्या संदर्भात.
माहिती असून सुद्धा त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. त्याच वेळेला जर का सासऱ्यांना प्रतिबंधात्मक कारवाई केली असती मयुरीच्या केसमध्ये तर पुढचं एक थोडासा विचार झाला असता, परंतु ते घडलं नाही. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे खूप मीडियामधून आरडाओरडा होईपर्यंत आरोपींना पकडलं गेलं नाही. मग ते 5 दिवसाचे अजून 50 दिवस सुद्धा झाले असते का काय माहीत नाही. मी स्वतःही त्याच्यावरती 22 तारखेला पत्रकार परिषद घेतली आणि कोणी उच्च पदस्थ याच्यामध्ये लक्ष घालतायत का काय, त्यांनी दबाव आणलाय का काय, हे सगळे मुद्दे उपस्थित केले. आणि त्यामुळे स्त्रियांना जीव का गमवावा लागतोय हा जो तुझा प्रश्न आहे त्याचं एक महत्त्वाचं उत्तर आहे, ते म्हणजे स्त्रीला आधी समाजामध्ये दुय्यम स्थान आहे. दुसरं, दुय्यम स्थान असल्यामुळे तिच्यावरती हिंसा करणं हा आपला अधिकार आहे असं सहजगत्या सगळ्या सासरच्यांना किंवा समाजातल्या अनेक घटकांना वाटतं. आणि तिसरं, त्याचा प्रतिकार करणं म्हणजे स्त्रीने ते चुकीचं आहे अशी सुद्धा एक समजूत स्वतः समाजात वाटते असं दिसते.
अजूनही आपण तसाच विचार करतो. अगदीच, म्हणजे आपण खूप वर्षांपासून या सगळ्या विरोधात लढतो आहोत. आता आपल्याला डायरेक्ट हुंडा बळी असा बळी आपल्याला दिसत नाहीये, पण थोड्या आधी या सगळ्याच्या निमित्ताने एक आपल्याला बघायला लागेल की यंत्रणा ज्या आहेत त्या खरोखर खरं तर दिसत नाही, कारण इतर विक्टिम्स जेव्हा समोर येत आहेत, आता आपल्याला लक्षात येत आहे की सुरेश चव्हाणांबरोबर असलेली त्यांची बायको आहे, त्यांनीही ज्या पद्धतीचे स्टेटमेंट दिलेले आहेत, मग एकंदरीतच या यंत्रणा ज्या आहेत त्या महिलांच्या बाजूने उभं राहतात का अशी शंका निर्माण होते. दुसरं, या केसेसमध्येच इन्व्हॉल्ड असणारी मयुरी हगवणे जी आहे ती दुसऱ्या बाजूला मात्र स्वतःच्या नच्याबद्दल करताना दिसून येते. म्हणजे मयुरी हगवणे वैशाली हगवणेच्या या सगळ्या प्रकरणामध्ये आपल्या नवऱ्याला वाचवताना दिसून येते. तर हे सगळं नक्की जे आहे ही यंत्रणा व्यवस्थित पद्धतीनं महिलांना मदत करत नाहीये याच्यामुळे आहे.
एक पहिलं म्हणजे सगळ्याच यंत्रणा निकामी झाल्या आहेत आणि सगळ्याच यंत्रणांपैकी कुणीच मदत करत नाही असं म्हणणं म्हणजे यंत्रणेतल्या लोकांना सरसकटपणे आपण निकामी ठरवण्यासारखं होईल आणि जे योग्य नाही आहे. कोविडच्या काळामध्ये मला अनेक पोलीस अधिकारी माहिती आहेत की ज्यांनी पत्नी विधवा झालेल्या स्त्रीला घराबाहेर सासरचे लोक काढत असताना हे सांगितलेलं आहे की तिच्यावर तिचा घरात जरी तिची अजून ऑर्डर आली नसली तरी सुद्धा ती पत्नी आहे आणि तुम्हाला सुनेला असं बाहेर काढून टाकायचा अधिकार नाही आहे आणि त्यामुळे आम्ही नाहीतर तुम्हाला कारवाई करू असं कौटुंबिक हिंसाचाराखाली, आणि त्या महिलांना घरं मिळवून दिलेली आहेत. सांगलीमधली घटना आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. कौटुंबिक संरक्षण कायदा जो आहे त्याच्यानुसार सुद्धा प्रत्येक ठिकाणी केसेस चालतात आणि जालन्यामध्ये नुकतीच मी गेले होते तर तिथे कौटुंबिक संरक्षण कायद्याच्या नुसार फार नाही पण 50 एक प्रकरणांमध्ये चांगल्या प्रकारचं यश मिळालेलं आहे. त्यामुळे प्रत्येकच ठिकाणची ती यंत्रणा फेल होते अशातला भाग नाहीये. अनेक स्त्रिया आज आपण जर का कौटुंबिक न्यायालयात आज सुद्धा आता गेलो तर आपल्याला घटस्फोटासाठी तिथे गेलेल्या दिसतात आणि कौटुंबिक छळासाठीच त्या तिथे आलेल्या असतात आणि म्हटल्यावरती त्यांचा जीव वाचतो म्हणून त्या पुढे कौटुंबिक न्यायालयाच्याकडे दाद मागू शकतात. प्रश्न असा होतो की जिथपर्यंत स्त्रिया पोचत नाहीये, जिथपर्यंत स्त्रीला तेवढं धाडस होत नाहीये तोपर्यंत या सगळ्या घटनांमधल्या यंत्रणा स्वतःहून काही करू शकत नाहीत. परंतु एक होऊ शकतं की थोडी जरी तक्रार झाली तर त्या तक्रारीचा आवाज किंवा त्या तक्रार मदत करण्याच्या संदर्भात प्रतिबंधात्मक कारवाई करणं वेळप्रसंगी हे पोलिसांनी पण आवश्यक आहे. तसंच आपल्या विधी आणि न्याय विभागाच्या समित्या असतील, दक्षता कमिट्या अत्यंत महत्त्वाचं व्यासपीठ होतं की त्या महिला दक्षता कमिट्यांची दर आठवड्यामध्ये बैठक पोलीस स्टेशन निहाय होणं गरजेचं आहे आणि तिथे आलेल्या ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारीच्या काय पुढे दखल घेतली पोलिसांनी हे पुढच्या शनिवारी त्यांनी रिपोर्ट करायचं. पण गेल्या काही वर्षांमध्ये हळूहळू हळूहळू महिला दक्षता समित्या या निष्प्राण किंवा पूर्णपणे कमजोर झाल्या. त्यांना बोलावणं बंद झालं, जिथे बोलावलं जात होतं त्याची उत्तरं द्यायची बंद झाली, परत परत त्यांनी प्रश्न विचारले तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करणं सुरू झालं आणि जे काय करायचं ते फक्त पोलिसांच्या भरोसा सेलनी करावं हे सुरू झालं. भरोसा सेलचा हेतू अतिशय चांगला होता, पण प्रत्यक्षामध्ये पोलीस चारी बाजू सगळ्या समजून घेऊन करू शकतात असं मला वाटत नाही, कारण त्यात गृहभेट द्यायची असते, ती मुली तिथे नांदू शकेल की नाही बघायची असते. आणि मूळ मुद्दा असा आहे प्रियदर्शिनी की जेव्हा अशी तडजोड घडवली जाते नांदण्यासाठी तर ती त्याच्यामध्ये तीन निकष असले पाहिजेत. एक म्हणजे ती समानतेवर आधारित पाहिजे, दुसरं ती हिंसामुक्त असली पाहिजे आणि तिसरं म्हणजे त्यामध्ये तरी ती तडजोड फिसकटली तर त्या मुलीला तरी परत माहेरी येण्याचा किंवा तिला परत जगण्याचा अधिकार आहे हे मान्य असलं पाहिजे. त्यामुळे बऱ्याच वेळेला तडजोड जी केली जाते ती सक्तीने केली जाते आणि मग तो मुलाचा बाहेर काहीतरी कुठेतरी अफेअर असतं आणि मग तो असं ठरवतो की हिला जेवढं होईल तेवढं छळून घ्यायचं, घरात राबवून घ्यायचं आणि ही घरामध्ये असणारी एक दुसरी कामाची बाई असल्यासारखी राहते आणि तेवढ्यावरती मग काय समाधान तिने मानायचं, हे बरोबर नाहीये. काही ठिकाणी असंही घडतं की बाकीच्या कारणाचे तंटे असतात. मी इथे सांगू इच्छिते की स्त्री आधार केंद्राकडे साधारण 10 केसेस आल्या तर त्यातल्या 6 केसेसमध्ये समझोता होतो, पण त्या समझोत्याचे आम्ही SOPs तयार केलेले आहेत आणि समझोता करत असताना काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे याचं सुद्धा खातरजमा करून घेतली जाते. एवढी दक्षता मला असं वाटतं की पोलिसांच्या समेट कक्षामध्ये होत नसावी. त्याचा आणि महिला दक्षता समिती यांचा समन्वय करणं हे जसं गरजेचं आहे तसं राज्य महिला आयोगाचे उद्दिष्ट आणि घटना जर त्याचा कायदा आपण पाहिला तर त्याच्यात पण म्हटलेलं आहे की पूर्ण महाराष्ट्रभर महिला संघटना रजिस्टर राज्य महिला आयोगाने करून घ्यावा आणि त्यांची मदत कौटुंबिक हिंसाचार किंवा अन्य अत्याचाराच्या प्रकरणात घ्यावी. अशी किती वेळा मदत घेतली गेली गेल्या काही वर्षात हे जर का आपण पाहिलं तर उत्तर शून्य असं येईल असं मला वाटतं. एखादच मला माहिती नसेल तर राज्य महिला आयोगाच्या बद्दल तुलाही माहिती आहे, तर अशा संघटनांची बैठक घेऊन त्यांचं कपॅसिटी बिल्डिंग प्रोग्राम करणं, त्यांना नवीन कायद्यांची माहिती देणं, समझोता झाला तर नंतर फॉलोअप करत राहणं BNS नवीन कायद्याच्या नुसार, या सगळ्या गोष्टींच्या अभावामुळे केवळ आलेली उंबरठामध्ये जसं स्मिता पाटील म्हणते की एक कसं काय कचरा पडलेला आहे तो उचला आणि टाका दुसरीकडे, तसं ती केस इकडून आली की गेली पोलीस स्टेशनला, पण पुढे काय झालं त्या केसचं हे परत आपल्यालाच विचारलं जातं, हे सगळं परत आपल्यालाच विचारलं जातं. म्हणजे समाजाची याच्यात काहीच जबाबदारी नाहीये का? तर समाजाने दोघांच्या स्त्री पुरुष समान नात्यासाठी उभं राहायचा जोपर्यंत ते निर्णय घेत नाही तोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी अपरिहार्यपणे होत राहतील असं मला वाटतं.
त्याच्यावर चर्चा होताना आपल्याला दिसते, पण एकंदरीत तो कुठलाही प्रश्न असेल तर त्याचं राजकीयकरण खूप मोठ्या प्रमाणावर होतं आणि त्याच्यामुळे मूळ प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं जातं का? तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
एक तर पहिली गोष्ट राजकीयकरण म्हणजे राजकारणातल्या ज्या स्त्रिया आहेत त्या त्याची दखल घेतातच असं नाहीये, काही जणी घेतात दखल. ती घेतल्यानंतर तो माणूस जर का कुठल्याच पक्षाचा नसेल आरोपी तर काही त्याचं राजकीयकरण होत नाही. परंतु एक गोष्ट घडलेली आहे की एक सतत कोणी असो विरोधी कोणी असो, विरोधी पक्षांनी असं म्हणायचं की आता हे सरकार जोपर्यंत पायउतार होत नाही तोपर्यंत काहीच होणार नाही, आणि सरकारने म्हणायचं आम्ही प्रयत्न करतोय. पण मुळामध्ये दोषसिद्धीचं प्रमाण वाढवणं हे जे काम आहे ते मला इथे वाटतं, म्हणजे मी त्या महायुतीची आहे म्हणून फक्त बोलत नाहीये, तुम्ही फॅक्च्युअली पण बघू शकता. 2013 सालचा डिबेट आहे सभागृहातला, माननीय RR Patil यांनी सांगितलं होतं की आम्ही कसं तक्रारी येण्याचं प्रमाण वाढतंय कारण महिलांमध्ये जागृती वाढते. तर त्यावेळेला आम्ही त्यांना सांगितलं होतं की तक्रारी वाढण्याचं प्रमाण वाढतच राहणार आहे कारण स्त्रियांमध्ये जागृती येते, अत्याचार पण जास्त घडतायत. पण मग दोषसिद्धीचं काय? दोषसिद्धीचं कन्व्हिक्शन रेट जोपर्यंत वाढत नाहीये, 100 पैकी 90 केसेस सुटतायत, तोपर्यंत पुढे काय होणार? तर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाल्यावर त्यांनी या दोषसिद्धीचं प्रमाण वाढवण्यासाठी जाणीवपूर्वक प्रयत्न केले, परंतु त्याच्याकडे आपल्या राजकारणातल्या मैत्रिणी किंवा ज्या सहकारी आहेत किंवा ज्या इतर पक्षांच्या कार्यकर्त्या आहेत त्या फारसं लक्ष देतात असं मला वाटत नाही. तर त्यांनी महाराष्ट्राचा सेंटर फॉर पोलीस रिसर्च यांचे अहवाल बघावेत आणि त्याच्यामध्ये आज आपण 24-25% असो काही ऑफेन्सेसमध्ये, पण अगदी 4% 5% प्रमाण होतं हुंडाबळीचं किंवा बालकांच्यावरच्या अत्याचाराचं ते प्रमाण थोडं वाढले, पण ते प्रमाण 50% 70% असं वाढलं पाहिजे असं मला वाटतं. आणि या दृष्टिकोनातून जो समाजाचं सहकार्य पाहिजे, सर्व पक्षांचं सहकार्य पाहिजे या लोकांना संरक्षण देण्यामध्ये, त्यांना कोर्टात जात असताना मदत करण्यामध्ये, मेडिकलला त्यांची नीट माहिती समोर जाण्यामध्ये, तसं समाज निरपेक्ष रीतीने आपल्या स्वतःच्या कुटुंबातल्या सुद्धा स्त्रियांच्या पाठी उभं राहत नाही, तर दुसऱ्या स्त्रियांना मदत करण्याचा विषयच नाहीये. दुसरं, थोडी संवेदनहीनता काही वेळेला पोलिसांच्या मध्ये, तू जो प्रश्न विचारला त्या यंत्रणा आहे त्याच्यामध्ये दिसून येते. जशी नाशिकच्या यंत्रणेमध्ये त्या माडीवाले केसमध्ये जेव्हा हे नातेवाईकांना नातेवाईक भेटायला गेले, त्या पोलीस स्टेशननी सांगितलं आम्ही काही करू शकत नाही, तुम्ही चालायला लागा. आणि ताबडतोब सासू सासरा आणखी नवरा फरार झाले. म्हणजे तक्रार आली की त्यांना फरार होण्यासाठी जर का वेळ द्यायला लागले सगळेजण, तर मग माझं म्हणणं असं आहे की आमची अपेक्षा आयुक्त आणि SP कडून राहील की त्यांनी सगळ्यांनी CCTNS वरती ज्या ज्या तक्रारी आलेल्या आहेत त्याच्यात योग्य वेळेला दखल का घेतली गेली नाहीये, 4 दिवसात 5 दिवसात आरोपींना अटक झाली पाहिजे, चार्जशीट त्या केसमध्ये सुद्धा हुंडाबळीच्या झालं पाहिजे, त्यांच्या वस्तू ज्या आहेत माहेरच्या लोकांच्या त्या परत दिल्या पाहिजेत, छोटं मूल असेल तर त्याचा ताबा त्या ठिकाणी सगळं होस्टाईल वातावरण आहे सासरी म्हणून माहेरच्यांना दिला पाहिजे. ह्या सगळ्या कायद्यात तरतुदी आहेत, पण याची कार्यप्रणाली जेवढी काटेकोरपणे अंमलात आली पाहिजे तेवढी येत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून मग या सगळ्याच यंत्रणा दुर्लक्ष करतायत का असा प्रश्न मनामध्ये तयार होतो.
एकंदरीत असतील महिला प्रश्न सोडवायचे असतील तर अधिकाधिक महिला ज्या आहेत त्या खरं तर राजकारणामध्ये किंवा रस्त्यावर येणं आपल्याला अपेक्षित असतं. म्हणजे महिला प्रश्नांसंदर्भात ही मांडणी सातत्यानं केली जाते की हे प्रश्न सोडवण्यासाठी तेवढे संवेदनशील नेते हवेत. पण एकंदरीतच आपण ज्या महिला नेत्या आता आपल्या आजूबाजूला किंवा इतरत्र बघतो आहोत, ज्या कधीतरी राजकारणात येतील असं आपल्याला वाटतंय आणि महिला प्रश्न सोडवतील असं आपल्याला वाटतंय, त्या महिला नेत्या मात्र या अशा केसेसचा फारसा पाठपुरावा न करता केवळ आंदोलनावर आणि अगदी नळावरची भांडणं जी तारतम्य सोडून असतात अशा पद्धतीच्या भांडणामध्ये उतरताना दिसत आहेत. अशा वेळेला महिला जर राजकारणात अधिक संख्येने उतरल्या तर खरंच हे प्रश्न सुटू शकतील का? तुमचं याबद्दलचं मत काय आहे?
मुळामध्ये स्त्रियांचं सुद्धा पहिला पाया जो असतो राजकारणाचा तो म्हणजे खरं बोलणं हा असला पाहिजे. दुसऱ्यावर आरोप करताना कुठलेही निराधार बेछूट आरोप करायचे आणि त्यातून आपलं स्वतःचा TRP वाढवायचा आणि आपल्या पक्षामध्ये स्वतःचं वजन असं म्हणजे राजकीय वजन वाढवायचा प्रयत्न करायचा, ही जी सौदेबाजी चालते तर ती मला असं वाटतं की त्याच्यामुळे सुद्धा स्त्री प्रश्नाचा गळा घोटला जातोय.
एक दुसरं महत्त्वाचं की त्या मुलीला समुपदेशन करून तिच्याबरोबर, ठीक आहे कुठल्याही पक्षात असो आपण, त्याच्यात कोणी म्हणालं की मी या मुलीची केस फॉलोअप करते, तर बाकीच्या स्त्रियांनी त्या व्यक्तीवरती ती जबाबदारी सोडून द्यावी, काही हरकत नाहीये. कारण 10 जणी किंवा किती जणी अशा आहेत की ज्या महाराष्ट्रामधल्या या विषयांवरती हिरिरीने बोलणाऱ्या आणि करणाऱ्या आहेत. पण निदान त्या 50 केसेसचा जरी पाठपुरावा 10 जणींनी 5-5 केसेस म्हणून केला तर आपलं नक्की कन्व्हिक्शन त्याच्यात भेटू शकतं. पण आपण सांगून त्याचा काही उपयोग होत नाही. आणि दुसरं, काही लोकांचं जर का राजकीय म्हणणं असेल की नाही जोपर्यंत हे सरकार आहे तोपर्यंत काही होणारच नाही, तर त्यांचं ते राजकीय मत आहे, त्यांना आपण काय बोलणार. पण माझी अपेक्षा जी आहे तुमच्याच चॅनेलकडून आणि बघणाऱ्या लोकांकडून की जे सामाजिक क्षेत्रातले लोक आहेत ज्यांना काही काम करायचंय त्यांनी निदान अशी केस झाल्यावरती त्या कुटुंबाची विचारपूस करणं आणि कोर्टामध्ये केस उभी राहील तर त्यांच्याबरोबर जाणं कोर्टामध्ये, हे जरी काम केलं तरी सुद्धा ते एक चांगला मोठा समाज बरोबर असण्याचा आधार असतो. दुसरं महत्त्वाचं, ज्या त्यांना धमक्या देतं त्याला पोलिसांकडे जात असताना सुद्धा आपल्या ओळखीच्या पोलिसांनी जर का तक्रार घेतली नाही तर PI लेवलला घेतली नाही तर DCP लेवलला, CP लेवलला फॉलोअप करायला त्यांना मदत करणे सगळ्यांना शक्य असू शकतं. आणि दुसरं, महिलाच का म्हणायच्या आपण, माझं म्हणणं पुरुष आमदारांनी सुद्धा का मदत करू नये. काही काही पुरुष आमदार मला माहिती आहेत, आम्ही परिषदेत उपसभापती आहे, बरेच लोक महिला प्रश्नावरचे विषय देतात सभागृहामध्ये. आमचे काही चंद्रपूरचे, भंडाऱ्याचे, महाराष्ट्रातले वेगवेगळ्या ठिकाणचे आहेत बांधव, तर ते दुसऱ्या पक्षाचे जरी असले तरी सुद्धा महिला प्रश्नावरच्या त्यांनी जर का तक्रारी तिथे मांडतात तर समाजामध्ये सुद्धा त्यांनी फॉलोअप जर का केला तर आधीच वेळेवरती महिलांना मदत होऊ शकेल किंवा केसेस झाल्यावर आरोपी पकडणं सोपं होऊ शकेल आणि नंतर सुद्धा आपल्याला कन्व्हिक्शन रेट वाढू शकेल. जे आमदार नाही आहेत पण सामाजिक कार्यकर्ते आहेत त्याच्याबद्दल तर राष्ट्रीय महिला आयोगाबरोबर आम्ही केलेलं सर्वेक्षण आहे आणि त्याच्यात असं दिसतंय की महिला संघटनांच्या बरोबर एखाद्या अल्पवयीन मुलीच्या बलात्काराच्या केसमध्ये किंवा अत्याचाराच्या केसमध्ये शेवटपर्यंत तिच्यावर कोण राहतं तर एक IO म्हणजे इन्व्हेस्टिगेटिंग ऑफिसर जे साक्ष देणार आहेत ते, दुसरं काही प्रमाणात सरकारी वकील, तिसरं म्हणजे महिला संघटना आणि चौथं म्हणजे पत्रकार. त्यामुळे पत्रकार सुद्धा त्यांच्या परीने खूप पाठपुरावा करत असतात, पण पत्रकारांना सुद्धा काही पद्धतशीर असं प्रशिक्षण नाहीये की कशा पद्धतीने कुठल्या स्टेजला आपण मदत इच्छा असेल तर करू शकतो. मी तर या मताला आले हळूहळू की आमचं स्त्री आधार केंद्र असेल किंवा बाकीच्या काही इन्स्टिट्यूट्स असतील त्यांनी कशा पद्धतीने पीडित महिलांना मदत करायची ह्याच्यासाठी कर्वे इन्स्टिट्यूटनी समुपदेशनाचा एक ऑनलाईन कोर्स सुरू केला आहे. पण आपण सुद्धा असं काही एकत्र प्रयोग करू शकतो आपल्या वाहिनीवरून की समुपदेशन करायचं म्हणजे काय करायचं, असं 4 किंवा 6 व्याख्यानाची सिरीज केली आपण तर त्या ज्यांनी ऐकलेलं आहे त्यांची नंतर लेखी परीक्षा घेऊन त्यांना आपण सांगू शकतो की तुम्ही समुपदेशन करायला प्राथमिक मदत करणारे कार्यकर्ते आहात, नंतर तुम्हाला MSW झालेल्या किंवा MA सायकोलॉजीकडे झालेल्या आणि कौटुंबिक हिंसाचार कायद्यानुसार तर MSW झालेलीच व्यक्ती हे समुपदेशन करू शकते. कोणी उठला आणि समुपदेशन केलं असं चालत नाही कायद्याला जे आहे ते. हे आमच्या बांधवांना, पोलिसांना, भरोसा सेलमधल्या कळलं पाहिजे. तिथे MSW social worker बोलावल्या पाहिजेत आणि ज्या बाकीच्या 15-20 वर्ष अनुभव असणाऱ्या कार्यकर्ते असतील त्यांनी सुद्धा केवळ दबाव आणणं पुरेसं नाहीये. आणि हे जे म्हणतात तुम्ही की मूळ प्रश्नाचा पाठपुरावा न करता भांडणं का होतात, याला कारण म्हणजे वाईट वाटून घेऊ नका तुम्ही, पण याला एक कारण मीडिया आहे. कारण जो मोठ्याने भांडेल त्याला तो परत परत सूत्रसंचालक चेव आणून विचारतो, या ताई काय विचारतायत बोला, या ताई काय विचारतायत बोला. मग त्या दुसऱ्या बाईला आवाज चढवूनच बोलायला लागतात, म्हणतात आता बघा काय चाललंय, जणू काही नुरा कुस्ती चाललेली आहे दोन लोकांच्या समोर. आणि महिला पुरुष दोघांबद्दलही होतं सगळं. तर माझं म्हणणं असं आहे की एवढा आवाज चढवायची गरजच काय. मी सभागृहात सुद्धा सांगते, जे बोलायचं ते शांतपणे मांडायचा प्रयत्न करा की जेणेकरून इतरांपर्यंत पोहोचेल. परंतु TRPच्या घटनांच्या मध्ये संवेदनशील गोष्टी, सेक्स बद्दलच्या गोष्टी, अजून काही ज्या खाजगी गोष्टी, अशा च्यू करणं, अशा चघळणं हे फार मोठ्या प्रमाणात होतं. आणि इथे मला विजय तेंडुलकरांच्या आठवण होते, शांतता कोर्ट चालू आहे केसची, त्या गिधाडे सारख्या नाटकाची, की ज्याच्यामध्ये सर्व बाजूंनी तिचा तो रक्ताचा डाग बघण्यासाठी सगळ्यांची धडपड चाललेली असते.
अगदीच. या भांडणांना ग्लॅमराईज पण करून प्रेझेंट केलं जातं, पण मुळातच प्रश्न जर सोडवायचे असतील तर यंत्रणा ही अधिक सक्षम आणि सशक्त करणं आवश्यक आहे. वैशाली हगवणेच्या केसमध्ये महिला आयोगावर खुला प्रश्न सोडवण्यासाठी महिला आयोग हा खरंच सशक्त आहे का, किंवा एकटा महिला आयोग अशा पद्धतीने प्रश्न सोडवू शकतो का? तुमचं याबद्दलचं मत काय?
असे वैष्णवी हगवणेच्या केसमध्ये महिला आयोगाने घटना घडल्यानंतर बरेचसा प्रयत्न केलेला आहे, पण मयुरीच्या केसमध्ये त्यांनी जे पोलीस स्टेशनला पाठवलं त्या पोलिसांनी जरी समझोता केला तरी यांनी सुद्धा गृहभेट करायला हवी होती, म्हणजे मुलीच्याकडे जाऊन भेटायला हवं होतं. आणि यासाठी म्हणून महिला आयोगाच्या कायद्यातच एक तरतूद आहे की रजिस्टर्ड महिला संघटना महिला आयोगाकडे करून घ्यायच्या आणि ज्या महिला संघटनांना राज्य महिला आयोगाने नोंदवून घेतलं असेल त्या राज्य महिला आयोगांना राज्य महिला आयोग सांगू शकतो की तुम्ही यांना भेटा आणि त्यांचं अजून काही म्हणणं आहे का त्या पोलिसांच्या समझोत्यावरती किंवा या संदर्भामध्ये. 354 हा जो गुन्हा आहे तो माझ्या माहितीप्रमाणे मागे घेण्यासारखा गुन्हा नाहीये, त्यामुळे तो गुन्हा सासऱ्यांवरचा तसाच आहे. तर त्या गुन्ह्याचं आयोगाने काय केलं हे स्पष्ट नाहीये. आज परत महाराष्ट्र टाइम्सला पत्रक त्यांच्या सदस्य सचिवांनी दिले की मयुरींनी तक्रारच केली नव्हती, मग त्यांनी जो मेल पाठवला त्या आधाराने पोलिसांनी समझोता करण्याचा प्रयत्न कसा केला याचं उत्तर आपल्याला मिळत नाहीये. तर धोरण करणं, कायदे बदलण्यासाठी प्रयत्न करणं, वेगवेगळे रिसर्च घेऊन त्याच्यातून बेस्ट प्रॅक्टिसेस कुठल्या आहेत ते समोर मांडणं, स्वयंसेवी संस्थांना आपल्याशी जोडून घेणं, आपल्या सदस्यांच्या वरती कामाचं विकेंद्रित काम सोपवणं, संवेदनशीलता वाढवणं आणि एक IG हे या आयोगावरती असतात. त्याप्रमाणे त्या रश्मी शुक्ला त्या याच्यावर आहेत. तर मग पोलिसांच्याकडून जर का दुयंगाई झाली असेल तर रश्मी शुक्ला मॅडमना आठवण करून द्यायला पाहिजे होती बैठकीमध्ये किंवा एरवी. नाही तर आम्हाला आठवतंय आम्ही जे होतो तर अशी प्रकरणं सगळी काढलेलीच असायची आणि त्या महिला आयोगाकडे कडून नियमितपणे पोलिसांकडे जायची की असं असं गोष्ट अमुक पोलीस स्टेशनला रिफर केलेली आहे, पण त्याच्यामध्ये पुढे काय झालंय याच्या संदर्भात आम्हाला कळवायला सांगा. तर हे काम त्यांनी करून सुद्धा झालंय का झालं नाही आपल्याला कल्पना नाहीये. परंतु मयुरीच्या केसमध्ये जर का सासऱ्यांवरती प्रतिबंधात्मक कारवाई होऊन 354चा गुन्हा दाखल आता म्हणतायत ते करणारे चार्जशीट वगैरे, पण तो जर का त्याच वेळेला गुन्हा दाखल झाला असता तरी पुढे कारवाई होऊ पुढे जरा वैष्णवीच्या संदर्भात सबुरीनी भूमिका झाली असती. आता सांगितलं जातंय की तिने समझोता करायचा सांगितलं नवऱ्याबरोबर, याचा पुरावा काय? मी मगाशी जे म्हटलं की न्याय्य विषयाने समझोता झाला पाहिजे, समझोता करायला सांगितला होता का नव्हता या संदर्भात काय रेकॉर्ड पोलिसांनी ठेवलेला आहे, महिला आयोगाने काय रेकॉर्ड ठेवलेला आहे, त्यामुळे ती केस अशी क्लोज करता येत नाहीये. त्यामुळे निपटारा करणं याचा अर्थ दुसऱ्याकडे रिफर करणं केसेस असा अर्थ होत नाहीये. यासाठी राज्य महिला आयोगाने वेगवेगळ्या केसेसमध्ये आपण काय कार्यप्रणाली ठेवणार याची जी SOP केली नसेल तर करावी, नाहीतर करून राज्यातल्या संघटनांना विश्वासात घेऊन, लॉयर्स आहेत चांगल्या चांगले आपल्याकडे त्यांना विश्वासात घेऊन नीट अकॅडमिक अभ्यास करून त्याचे SOPs final करून त्याचा काटेकोर पाठपुरावा केला पाहिजे असं मला वाटतं. महिला आयोग सशक्त असण्याबरोबर तो कायदा चांगला आहे, पण ते न्यायालय नाहीये, ते दिवाणी न्यायालयासारखे त्याला अधिकार आहेत. आपण फार तर आरोपीला बोलवू शकतो पण शिक्षा करू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. परंतु जरी आयोगात बोलावलं गेलं तरी त्या गावामध्ये वगैरे खूप त्याची मोठी चर्चा होते, तर ही सुद्धा कारवाई त्यांना करणं शक्य होतं असं मला वाटतं.
अगदीच, कारण या सगळ्या महिला प्रश्न असतील त्याच्या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या एकत्रित इन्व्हॉल्ड आहे हे आपल्याला विसरता कामा नये. एकंदरीत महिला प्रश्नांची उत्पत्ती कुठनं होते तर आपल्याला कुठनं सुरू होतात त्यापासूनच किंवा तिथनंच खरं तर महिला अत्याचाराची सुरुवात होते आपल्याला दिसून येते. पण आता या अनिष्ट प्रथा जर बंद करायच्या असतील तर नक्की कुठल्या स्तरावरनं जास्त प्रमाणात आणि कुठल्या प्रकारचे प्रयत्न व्हायला हवे?
एक मला असं वाटतं की ज्या ज्या आपल्याला कोणी असंघटित किंवा सामान्य महिला भेटतात तर त्यांनी कुठल्याही परिस्थितीत त्यांच्या ताणतणावामध्ये आपली भूमिका भगिनी भावाची किंवा मैत्रिणीची असली पाहिजे. मला नुकतंच गिग वर्कर्स म्हणजे असंघटित क्षेत्रातल्या अर्बन क्लॅप किंवा या कंपन्यांची नावं नाही घेणार मी, पण घरगुती ब्युटिशियन पाठवणाऱ्या किंवा महिलांच्या आपल्याला खाण्याच्या वस्तू जे आणून देतात असे वर्कर्स, यांच्या संघटना माझ्याकडे अप्रोच झाल्या आहेत. आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की बऱ्याचशा जणी सेवा करून घेतात, केस कापून घेणं, नखाला नेलपॉलिश लावून घेणं, आणि मग म्हणतात की नाही 400 रुपये नाही, तुला मी 300 रुपये देणार. आणि म्हणजे हे उच्चभ्रू समाजातलं झालं. घर कामगारांना प्रत्यक्ष मारहाण करणं, त्यांच्यावरती अत्याचार करणं हे सुद्धा अनेक घरांच्या मध्ये झालेलं आहे. सगळीचकडे तसं होत नाही हे जरी खरं असलं तरी सुद्धा या ज्या वरिष्ठ समाजातल्या स्त्रिया आहेत की ज्यांच्याकडे आर्थिकदृष्ट्या सुबत्ता आहे, तर त्या जेव्हा पतीबरोबर येतात भेटायला, त्याला तिला एकटीला बाजूला घेऊन विचारलं पाहिजे की तू खुश आहेस का, तू बरी आहेस का? कारण अन्यथा बऱ्याचशा वेळेला त्याला झाकणच घातलं जातं, पांघरून ठेवलं जातं, ही वस्तुस्थिती आहे. दुसरा खरा प्रश्न, आपण महिला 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 म्हणतो. माझं म्हणणं असं आहे की पुरुषांची मानसिकता जोपर्यंत बदलत नाहीये तोपर्यंत स्त्री पुरुष समानतेच्या नात्यावर आधारित विवाह संस्था आणि कुटुंब संस्था उभी राहणार नाही. आणि म्हणून लग्नामध्ये समझोता असो, लग्न प्रत्यक्षात होतं त्यावेळेला दोघं समान भागीदार आहेत. वरपक्ष हा श्रेष्ठ पक्ष आहे म्हणून त्यांना हुंडा दिला पाहिजे, ही भूमिकाच मुळी समाजाने त्याज्य मानली पाहिजे. आणि म्हणून लग्न करत असताना साध्या प्रकारची लग्न, अवास्तव खर्च कमी करणं हे पटलं नाही लोकांना तर शेवटी मला असं वाटतं की एक असं गोष्ट असते की time teaches in a very hard way. काळ जो असतो तो प्रत्यक्षात शिकवतो माणसाला. आपण जसं कोविडच्या काळात पाहिलं, पैसा किती असला तरी त्याचा काहीच उपयोग नाहीये. शेजार धर्माच्या मदतीने माणूस कोविडमधून बचावू शकतो. कुटुंबात लोक तुमची कशी काळजी घेतात याच्यातून तुम्ही बचावू शकता. त्याचबरोबर कोविड सेंटर्समध्ये सुरक्षितता पाहिजे असेल तर तिथे सुद्धा एकमेकाच्याकडे लक्ष ठेवायला पाहिजे, या भावना तयार होतात. तसं पुढच्या काळामध्ये आपल्याला मुलींची सुरक्षितता, सर्व प्रकारच्या सुरक्षितता याच्यामध्ये पुरुष आणि महिला दोघांचा सहभाग घेण्यासाठी पोलीस आणि या यंत्रणांचं मन उघडं पाहिजे की नाही तुम्ही आमच्यावर या, तुम्हाला काय भानगड पडली, तुमच्या त्या कोण लागतात, तुम्ही कशाला मध्ये पडता, हे प्रश्न विचारले जाणे योग्य नाहीये. ताबडतोब महिला दक्षता समित्यांचं पुनरुज्जीवन करून त्यांचं काम जे आहे त्याचं अधिक दखल पोलीस विभागाने घ्यायला जर का सुरुवात केली, त्यांची नियमित मिटिंग झाली, पुढच्या मिटिंगमध्ये त्यांनी दिलेल्या तक्रारींमध्ये काय कार्यवाही झाली हे DCP किंवा DYSP लेवलच्या अधिकाऱ्यांनी सांगायला सुरुवात केली तर मला असं वाटतं मोठ्या प्रमाणामध्ये कन्व्हिक्शन रेट वाढायला, दोषसिद्धीचं प्रमाण वाढायला उपयोग होईल. आणि अशा घटना घडू नये म्हणून एक आपल्या हातात चांगलं हत्यार आहे, ते म्हणजे प्रतिबंधात्मक कारवाई. तर पहिल्यांदा जेव्हा माणूस येतो आणि मारहाण करतो त्यावेळेला त्याच्यावरती प्रतिबंधात्मक कारवाई झाली किंवा त्यांनी एकदमच जास्तच हल्ला केला असेल आणि तिला राहणं शक्य नसेल तर 498 अ सारख्या गुन्ह्याचा वापर केला आणि तेही आपल्याला शक्य नसेल तर कौटुंबिक संरक्षण अधिकाऱ्यांची जर का मदत घेतली तर त्यातून सुद्धा काही केसेसना नक्की न्याय मिळू शकतो. त्या दृष्टीने कौटुंबिक न्यायालय की याबरोबर आपली भूमिका अशा प्रकारची एकटी राहणाऱ्या किंवा तिचा वैवाहिक दर्जा माहीत नाहीये, अशा स्त्रीकडे बघण्याची काय आहे याच्यावरती पण खूप अवलंबून आहे. एकटी स्त्री असेल तर तिचा गैरफायदा घेण्याचा बरेच लोक प्रयत्न करतात किंवा तिला सारखं सांगावं लागतं की मला नवरा आहे म्हणून. कारण शेवटी या सगळ्या गोष्टी आजच्या युगात घडतायत आपल्या समाजामध्ये, त्याच्यातून आपल्याला दिसतं की आपण किती मन अजूनही आपलं सरंजामी पद्धतीने बांधलं गेलेलं आहे. आणि अशा वेळेला मुलांची जबाबदारी मग कोण घेणार, म्हणून नाईलाजाने मुलींना सासरी तिथेच परत जावं लागतं. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये समाजाची काय जबाबदारी आहे, त्याचबरोबर पती पत्नी दोघांच्या मध्ये पतीचा बेजबाबदारपणाला अंकुश लावलं हे आवश्यक आहे, हे सुद्धा महत्वाचं आहे. पण स्त्रिया सुद्धा काही ठिकाणी चुकून गैरफायदा घेत असतील किंवा अशा गोष्टींनी खूप जहरी शब्द वापरून जर का वादाला तोंड फुटत असेल तर त्याबद्दल सुद्धा एका चांगल्या प्रकारच्या सामाजिक पर्यावरणाची आपल्याला गरज आहे.
अगदीच. खरं तर आपण जर कुठलाही प्रश्न सोडवायचा असेल आणि खास करून तो महिला प्रश्न सोडवायचा असेल तर आपल्याला केवळ एखाद्या यंत्रणेला किंवा एखाद्या पोलीस यंत्रणेला किंवा प्रशासनाला अशा पद्धतीनं दोष, परिस्थितीवर आपण काय करतोय हे पण बघायची खरं तर खूप आधीच वेळ आली आहे. आपण अजूनही बघत नाही आहोत. ही खरं तर दुर्दैवाची गोष्ट आहे. प्रत्येक वेळेला समाज माध्यमातनं एक खूप मोठ्या पद्धतीनं भावना उसळतात, पण त्या भावना उसळून खरं तर जसं कन्व्हिक्शन रेट जो आहे तो वाढ. तुम्ही इतकी वर्ष या सगळ्यामध्ये काम करता आहात, तुमच्या कार्याला शुभेच्छा. आणि आज इथे येऊन तुम्ही मला असं वाटतं कुठल्याही प्रकारचं जळजळीत वक्तव्य न करता मुळात प्रश्न कसे सोडवले जातील याच्यावर शांतपणे उत्तरं दिली त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद, तुम्हालाही शुभेच्छा आणि आभार.